ज्येष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पा- पालखीचा उद्या दिनांक दहा जुलै रोजी बरड या ठिकाणी मुक्काम होत आहे आणि याच पार्श्वभूमीवरती बरड नगरी सज्ज झालेली आहे. प्रशासनाच्या वतीने, सर्व विभागांच्या वतीने या ठिकाणी जय्यत तयारी आता पूर्ण झालेली आहे आणि आपण आता याचाच आढावा घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याशी बोलण्यासाठी फलटणचे जे गटविकास अधिकारी आहेत चंद्रकांत बोडरे साहेब आहेत, आपल्याशी उपलब्ध आहेत. नेमकं या ठिकाणी कशा कशाची पूर्तता झाली आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं खूप खूप स्वागत Namaste Phaltanमध्ये.
नमस्ते. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दोन हजार चोवीसमध्ये आज आपण दहा तारखेचा मुक्काम बरड या ठिकाणी आहे. बरड या ठिकाणी आतापर्यंत आपण पालखी तळाचं सपाटीकरण करणे, मागच्या पावसामध्ये आपले जे काही प्रॉब्लेम्स आले होते त्याच्या अनुषंगानं आपण पाईपलाईन टाकणे हे काम आपले आता पूर्ण झालेले आहे आणि पालखी तळावरती आता मूळ मुख्य जे छावणीचं काम आहे ते आता सुरू झालेलं आहे. त्यासोबतच आपण या ठिकाणी विविध ठिकाणी आपण अठराशे शौचालयांची आपण व्यवस्था त्या ठिकाणी करतोय भाविकांसाठी. त्यासोबतच आपण पाण्याचे टँकर्स आहेत, पाण्याचे टँकर्स आपण आपले सतरा फिडिंग पॉईंट्स आहेत आणि दहा ठिकाणी आपले शासकीय टँकर्स आणि इतर जे टँकर्स आहेत ते टँकर्स आपले पाणी वाटपासाठी रस्त्यावरती सज्ज असतील. त्यासोबतच पाण्याचे जे स्रोत आहे त्यांची तपासणी आपली झालेली आहे आणि ज्या ठिकाणी आपण फिडिंग पॉईंट फिडिंग पॉईंट करतोय त्या ठिकाणी आपण आरोग्य कर्मचाऱ्यांची नियुक्ती आपण ओटी टेस्ट घेण्यासाठी आपण केलेली आहे. त्याच्यासोबतच प्रशासनानं काही ग्रामपंचायत प्रशासनाअंतर्गत जे रस्ते आहेत ते अंतर्गत रस्तेही या ठिकाणी दुरुस्त केलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी मला वाटतं भाविकांना कोणत्या प्रकारची अडचण जाणार नाही. आरोग्याच्या दृष्टीनं किंवा रस्त्याच्या दृष्टीनं आपण आता सध्या आपली कामं जी आहेत ती पूर्ण झालेली आहेत. यासोबतच आपल्याकडं प्राथमिक आरोग्य केंद्र बरड या ठिकाणी आपण I C U बेडची ही तयारी आपली पूर्ण झालेली आहे, जेणेकरून कठीण प्रसंगी आपल्याला त्याचा वापर करता येणं शक्य आहे. अशी आपली तयारी पूर्ण झालेली आहे.
खरं तर सर्व प्रशासनाची या ठिकाणी यंत्रणा पूर्ण झालेली आहे, सर्व विभागाचे काम या ठिकाणी पूर्ण झाले आहे. जय्यत तयारी या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी सर्व पालखी तळ आहे, पालखी तळाचं या ठिकाणी रुंदीकरण झालेलं आहे. यावर्षी या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच आहेत प्रकाश लंगुटे आहेत, ज्यांनी अतिशय परिश्रम घेऊन त्या त्यांनी सर्व ग्रामपंचायत कर्म सदस्यांना या ठिकाणी बरोबर घेऊन प्रशासनाच्या मदतीने गेल्या आ पंधरा दिवसापासून त्यांनी या ठिकाणी मोठा परिश्रम घेतलेला आहे. प्रशासनाने त्यांना सहकार्य केलेलं आहे. सरपंच, काय सांगाल, नेमकं कशी तयारी झाली आहे? टोटल हे काम पूर्ण झालेलं आहे सगळं आता आणि तुम्ही पालखीच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आहे, काय सांगाल?
आम्ही आता स्वागतासाठी सज्ज झालो सगळे गाव.
गेल्या किती दिवसापासून यासाठी परिश्रम घेत आहेत?
जवळजवळ एक दोन आठवडे झाले आम्ही यासाठी कष्ट घेतलेले.
पूर्ण तयारी सगळी झाली आहे, पाणी पुरवठा असेल, वीज वितरणचं असेल, आरोग्य सेवा असेल, सर्व योजना पूर्ण झाल्या.
आज सगळे झाले, सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्या सगळ्या.
या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी विलास डंगाने आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण काय काय नेमकं कसं कशा सुविधा पूर्ण झाल्या आहेत.
सन दोन हजार चोवीसच्या पालखीच्या स्वागतासाठी आम्ही आता प्रशासकीय सर्व बाबी पूर्ण केलेल्या आहेत. तसेच ज्या जिल्हा परिषदेच्या सुविधा सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. पाणी पुरवठा असेल, आरोग्य असेल, शिक्षणाची व्यवस्था असेल, मार्गदर्शनाची मदत केंद्रे असतील, ही सर्व उभारणी पूर्ण करून आता पालखीच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत.
पूर्ण तयारी झाली आहे. प्रशासनाच्या वतीने पूर्ण तयारी झाली आहे. ग्रामपंचायतच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. आणि आता ज्या ठिकाणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या बरड नगरीमध्ये उद्या दिनांक दहा जुलै रोजी संध्याकाळी माऊलींच्या पालखीचं या ठिकाणी आगमन होत आहे. या पालखी तळावरती माऊलींचा मुक्काम असतो. या ठिकाणी आता सर्व पूर्ण तयार झाले आहे. गावाच्या आजूबाजूचे सर्व जे काही पाणी पुरवठा असेल, आरोग्य असेल, त्याचबरोबर वीज वितरणची सर्व कामे असतील, रस्त्याची सर्व कामे असतील, आरोग्याच्या दृष्टिकोनातून सर्व कामे असतील, हे सर्व पूर्ण झाले आहेत. या ठिकाणी फलटणचे प्रांताधिकारी साहेबही आहेत, त्यांनीही लक्ष देऊन पूर्णपणे या पालखी तळाचे सर्व विस्तारीकरण असेल, सर्व कामे पूर्ण केले आहेत. सर्व विभागाच्या वतीने सर्व आढावा घेऊन वेळोवेळी लक्ष देऊन आणि त्याचबरोबर गट विकास अधिकारी बोडरे साहेब यांनी या ठिकाणी वेळोवेळी लक्ष देऊन सर्व प्रशासनाला बरोबर सर्व यंत्रणा सज्ज केल्या आहेत आणि जोरदार तयारी या ठिकाणी केलेल्या आहेत. आता फक्त एकच उरले आहे, या ठिकाणी माऊलींच्या पालखीचे स्वागत या ठिकाणी उद्या संध्याकाळी होणार आहे. बरड नगरीमध्ये आगमन होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आता संपूर्ण बरड नगरी सज्ज झालेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी बरड.
मीटिंग.
हॅलो.